नमस्कार, Cook in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता अतिशय सोप्या पद्धतीने अगदी पाच मिनिटात फक्त कच्चा बटाटा वापरून एकदम भन्नाट चवीचा आणि अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असा एकदम झटपट असा चविष्ट नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. ही बटाटा टिक्की बनवण्यासाठी इथे मी तीन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. सर्वात आधी इथे तीन बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बटाटे स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका पिलरने आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे. इथे बघू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मी सर्व बटाट्यांची साल काढून घेतलेली आहे. बटाटा साल काढल्यानंतर आपल्याला धुवायचा नाहीये, त्यामुळे अगोदरच बटाटा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता एक किसणी घ्यायची आहे आणि किसणीच्या जाडसर अशा बाजूने आपल्याला हा बटाटा लांबसर असा किसून घ्यायचा आहे. बटाटा खूप जास्त बारीक असा किसायचा नाहीये, तर आपल्याला जाड जाड ठेवायचा आहे. इथे बघू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व बटाटा मी अशा प्रकारे किसून घेतलेला आहे. आता हा किसून घेतलेला बटाटा एका बाउलमध्ये टाकून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे मैदा टाकायचा आहे. तुमच्याकडे मैदा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचे पीठ देखील वापरू शकता. त्यानंतर यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकले आहे आणि त्यासोबतच यामध्ये आपल्याला पाव चमचा काळी मिरीपूड टाकायची आहे. यामध्ये तुम्ही काळी मिरी बारीक कुटून देखील टाकू शकता. आता हाताने सर्व छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. मिश्रण एकजीव होतंय तोपर्यंत मी कढईमध्ये तेल देखील गरम करायला ठेवून घेतले आहे. आता हे मिश्रण छान असं एकजीव झालं की या आता या मिश्रणातील एक छोटासा गोळा हातावर घ्यायचा आहे आणि त्याची एक गोल आकारात टिक्की बनवून घ्यायची आहे. खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ ही टिक्की बनवायची नाही, अगदी मीडियम साईजमध्येच ही टिक्की आपल्याला बनवून घ्यायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला बाकीच्या देखील टिक्की बनवून घ्यायची आहेत. आता तेल छान असं गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची आहे आणि तेल गरम झालेलं आहे तर यामध्ये ही टिक्की सोडून घेऊयात. टिक्की तेलामध्ये सोडून घेतलेली आहे तर टिक्कीला एका बाजूने छानसा गोल्डन रंग येईपर्यंत या टिक्कीला आपल्याला अजिबात हलवायचे नाही आहे, तर एक साईड पूर्णपणे गोल्डन रंगावर छान अशी होऊ द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचा घ्यायचा आहे आणि त्या चमच्याने ही टिक्की पलटवून घ्यायची आहे. इथे बघू शकता टिक्कीला छान असा गोल्डन रंग आलेला आहे आणि एकदम खरपूस अशी ही टिक्की तळल्या गेलेली आहे. आता ही टिक्की एका चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहे आणि छान असं तेल निथळून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या देखील टिक्की बनवून घेऊयात. तर ही आलू टिक्कीमधील तेल आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर ही एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशी ही आलू टिक्कीची रेसिपी तुम्ही देखील नक्की ट्राय करून पहा. तर ही aloo tikki आपण टोमॅटो केचप किंवा गरमागरम चहासोबत देखील खाऊ शकतो. चला तर आजची ही आलू टिक्कीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.